समृद्धी महामार्गावर कार शेजारी उभ्या असलेल्या व्यक्तीला ट्रकने उडवले. समृद्धी महामार्ग बनल्यापासून या ना त्या कारणाने चर्चेत आहे. या महामार्गावर मागील काळात अनेक अपघात घडले आहेत. वाढत्या अपघाताच्या घटनेने शासन आणि प्रशासनाला अपघाताची मागची कारण मीमांसा करणे भाग पडले होते. मागील काळात या रस्त्यावर लूटपाटीच्या काही घटना घडल्या होत्या, पण सध्या ज्या व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत त्या वेगळाच प्रकार घडला आहे आणि समृद्धी महामार्गावर प्रवास करणाऱ्या लोकांसाठी त्यातून शिकवण घेणे आवश्यक झाले आहे. प्रवास करताना गाडीचा टायर पंक्चर झाला तर टायर बदलण्यासाठी लोक बाजूला वाहन उभे करून टायर बदलतात. रस्त्याच्या बाजूला गाडीचे टायर बदलत असताना कारमध्ये एका व्यक्तीला ट्रकने उडवल्याचा भयानक प्रकार समृद्धी महामार्गावर चॅनल क्रमांक 102 वर घडला आहे. या व्यक्तीचे नशीब चांगले म्हणून त्याला गंभीर दुखापत झाले नाही.